तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललो पहा आता शेतामध्ये. तुम्हाला शेत दाखवतो आमचं, चला. फायनली मित्रांनो, आपण शेतामध्ये आलो आहे. बघू शकता तुम्ही, शेतातलं वातावरण दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, सूर्यदेवता अजून निघले पण नाही, अजून बाकी आहेत. त्याआधी मी आलो शेतामध्ये. मी रोज येतो मित्रांनो, थोडं बरं वाटतं शेतामध्ये आल्यावर. ही कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली नाही मित्रांनो आपलं. लवकरच आपण नवीन फोन घेणार आहे चांगल्या क्वालिटीचा, जेणेकरून क्वालिटी चांगली येईल आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, घरी येत नाही तर आपल्याला एक चूल पेटवायचं काम भेटलं बा. काय धुपन. हा झाला पाच जाळ आता मस्त. अरे बापरे, थंडी होती शेतात. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठं कुठं पर्यंत पोचतो कमेंट करून सांगा राव माय, म्हणजे कळन तरी नेमकं कुठपर्यंत गेला तर. हे बघू शकता, आता याच्यावर चहा करायचा आहे आता. हे डेरकं पाणी प्यायचं. काल मी व्ह्यू दाखवला होता बाहेरचा. आज मी आता नवीन कामाला लागलोय मित्रांनो. काल मी जाऊन आलो तिथून, ड्रायव्हरचं काम आहे. आज मी परत जाणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे आज दिवसभर. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. पतंजली दूध, हे आपला चहा, आणखी याच्यात आहे अजून. तर आज आहे मित्रांनो चतुर्थी. बघा तुम्ही, साबुदाणा केलेला आहे. हे बघा मित्रांनो, मी याचं काम करतो. ही गाडी आता साहेबांच्या घरातून काढली मी, आता चालवली हिला साफ करायला भाऊच्या कामावर, साहेबांच्या कामावर. दाखवतो तुम्हाला. या शहराचं नाव आहे मित्रांनो राजूर गणपती. खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. इथे मंदिर असल्यामुळे. आता आपण या गाडीला चालवलो साफ करायला. तिथं नळी आहे, बोर आहे, तिथं मस्त साफ करून घेऊ एकदा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपण व्हिडिओचा एंड हा डायरेक्ट रात्रीला करणार आहे, संध्याकाळी. आज कुठं जाणार आहे काय हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला थोडाफार सपोर्ट होईल तुमचा.
आणि आता हे रोड आहे मित्रांनो, इकडे चालू आहे रोडचं काम. हे रोड आहे मित्रांनो फुलंब्री रोड. फुलंब्री मार्गे हा रोड संभाजीनगरला जातो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, रोडचं काम चालू आहे. मित्रांनो, आपण रोज व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ते बंगला आहे बा आमच्या शेटचा, तो मागचा. हां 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 हां. तर चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपण आलो आहे बंगल्याजवळ साहेबाच्या. चला आता खाली उतरतो, गाडी बंद करतो. असं काही वातावरण आहे. तर गाडी साफ करायची आपल्याला. हे बघा किती खराब झाली. बापरे बापरे बाप. एक मिनिट. हे बघा किती खराब झाली आतून पण, मागून तर एवढी खराब झाली. बापा बापा. हे बंगला आहे आमच्या साहेबाचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मजा येईल. फायनली मित्रांनो, एका घंट्याच्या मेहनतीनंतर आपली गाडी पॉस झालेली आहे, बघू शकता. चला आता थोडा आराम करू. भावांनो, साहेबांच्या शेतात आलो होतो कॅनी न्यायला. म्हटलं फराळच करून घेऊ. आज गणेश चतुर्थी, उपवास आहे आज मला. मस्त या झाडाखाली बसू, मस्त फराळाचं करू आज. इथं बसू मस्त. तर मित्रांनो, हे आहे फराळाचा साबुदाणा. आणि हे काय म्हणतात त्याला मला माहीतच नाही, कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आवरून घेतो, हे खाऊन घेतो सगळं. भेटतो तुम्हाला नंतर. तिकडे आपली गाडी उभी आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो होतो जालन्याला, साहेबाचं काम होतं. तर इथं रसवंतीवर थांबलो बा रस प्यायला. बघू शकता, दाखवतो तुम्हाला.
इथं रस चहा प्यायला, आपलं रस प्यायला थांबलो. मित्रांनो, जालन्याच्या बरोबर सेंटरमध्ये आहे आता गांधी चमनला, बघू शकता तुम्ही. जालन्याला आलो होतो आज. आज तारीख आहे मित्रांनो 16 फेब्रुवारी 2025. इथं चौकात थांबलोय. SBI bank आहे, बघू शकता तुम्ही. पुढची अपडेट कळवतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तर भावांनो, आपण आता फायनली मामा चौकात आलोय. हे समोरचा चौक दिसतो का तुम्हाला? तो मामा चौक आहे. आणि आता इथं ना आपण सरळ देऊळगाव राजाला जाणार आहे. देऊळगाव राजा विदर्भात येतं मित्रांनो. जे जवळचे बघताय त्यांना त्यांना माहिती आहे असं. चलो, भेटूया देऊळगाव राजामध्ये. मित्रांनो, क्षेत्रवनवर थांबलोय. आज उपवास आहे तर थोडा साबुदाणा खाऊ म्हटलं. देऊळगाव राजा रोडवर आहे मित्रांनो हॉटेल, खूप सुंदर हॉटेल आहे. फायनली मित्रांनो, मी घरी आलो. बघू शकता, इथं गाडी उभी आहे आपली. हे घर आहे आपलं. हे तुळस आहे. एक मिनिट. चावी कुठं ठेवली? तर गुड इव्हनिंग मित्रांनो. आता मी फायनली घरी आलो आहे काम करून, कामावरून. बघू शकता तुम्ही. आता ह्या व्लॉगचा एंड इथंच करताय मी. बघा, अंधार झालाय. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. खूप लवकर आपलं चॅनल ग्रोथ झालं पाहिजे, असं काही करा. तर चला, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या, धन्यवाद.